विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास उरलेले आहेत आणि त्याच्या आधी जो राजकीय ड्रामा नालासोपारामध्ये घडला तो भयानक आहे. पैसे वाटपाचे आरोप करताना दुसरं तिसरं कोणी नाही तर भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे हे दृश्यांमध्ये दिसले आणि त्यांच्यावरती हा आरोप झालेला आहे. खरं तर निवडणुकीमध्ये पैसे वाटप याच्याबद्दलची आता आपल्याकडे एक राजकीय संस्कृतीच जणू काही बनलेली आहे. त्याच्याबद्दलच्या चर्चा गावखेड्यामध्ये अनेकदा होत असतात, पण इतक्या उघडपणे असं पैसे वाटप करताना कोणी सापडत नाही. आणि इथं थेट विनोद तावडे बसलेले आहेत, त्यांच्या अवतीभोवती अशा नोट्या भिरकवल्या जात आहेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा गराडा, जे विरोधी पक्षाचे आहेत बहुजन विकास आघाडीचे, ते त्या ठिकाणी येत आहेत आणि आरोप करतायत. इतकं भयानक चित्र आज महाराष्ट्राच्या या संस्कृतीमध्ये, राजकीय संस्कृतीमध्ये दिसलेलं आहे. आणि विनोद तावडे यांच्यासारखा एक भाजपचा महत्त्वाचा पदाधिकारी राष्ट्रीय पातळीवरती, म्हणजे भाजपचे राष्ट्रीय महासचिव म्हणून विनोद तावडे काम करतात. विनोद तावडे यांच्याच उपस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, जे पी नड्डा यांचा भाजप सदस्यत्वाचा फॉर्म जो आहे तो भरला गेलेला आहे. खूप कमी महासचिव काम करतात, सहा ते आठ, आणि त्यापैकी विनोद तावडे एक आहेत. आणि ते अशा पद्धतीनं पैसे वाटप करतानाच्या आरोपाखाली एक प्रकारे त्यांचा व्हिडिओ आणि त्यांची दृश्य जी आहेत ती दिसलेली आहेत. आता साहजिक आहे की इतक्या सहज, इतक्या स्वस्तपणे तावडे सापडले कसे, त्याच्यावरून चर्चा बऱ्याच रंगलेल्या आहेत. काहींना असं वाटतंय की कदाचित हे भाजपचं इंटरनल पॉलिटिक्स आहे का, कारण आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी अचानकपणे तावडेंनी एक विधान केलेलं होतं की भाजपमध्ये जो चर्चेत असतो तोच मुख्यमंत्री बनेल असं नाही. एक प्रकारे फडणवीसांना चेक अँड बॅलन्स ते करतायत का अशी एक चर्चा सुरू झालेली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तावडेंचं तिकीट कापलेलं होतं, त्याच्यानंतर ते विजनवासामध्ये गेलेले होते, मग त्यांचं राजकीय पुनर्वसन जे आहे ते राष्ट्रीय पातळीवरती झालेलं होतं. अर्थात गेल्या काही दिवसांपासून तावडे हे खूप संयमी पद्धतीनं राजकीय सार्वजनिक जीवनामध्ये वावरत होते आणि अचानकपणे या सगळ्या त्यांच्या आजवरच्या इमेजला डॅमेज करणारी ही दृश्य जी आहेत ती आज दिसलेली आहेत.
त्याला पकड निलू.
त्या बॅगमध्ये काय आहे ते बघा, आम्हाला दाखवा, उघडून दाखवा. त्या बॅगमध्ये काय आहे बघ.
पण विनोद तावडेंनी या सगळ्या आरोपांचं खंडन केलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाची जी प्रक्रिया असते या संपूर्ण मतदानाच्या वेळी ई व्ही एम मशीन्स कशा सील होतात, नंतर काय प्रक्रिया असते, हे कार्यकर्त्यांना समजावून सांगण्यासाठी आपण आलेलो होतो. ते स्वतःच असं म्हणतात की पोलिसांनी चौकशी करावी, निवडणूक आयोगानं चौकशी करावी की जेणेकरून सत्य जे आहे ते समोर येईल. आता प्रकार काय झाला होता तर नालासोपारामध्ये भाजपचे राजन नाईक हे उमेदवार आहेत आणि त्यांच्या अपोजिट आहेत क्षितिज ठाकूर. सोबतच बहुजन विकास आघाडी या पट्ट्यामध्ये, वसई विरार पट्ट्यामध्ये हितेंद्र ठाकूर यांचं वर्चस्व आहे आणि त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले आणि विनोद तावडेंच्या वरती हा आरोप झाला. आणि ती दृश्य जी आहेत ती पण तुम्ही एकदा बघा, तुमच्या लक्षात येईल की एखादा राष्ट्रीय पातळीवरचा एवढा महत्त्वाचा पदाधिकारी म्हणजे भाजपचा एखादा, भाजपचाच काय सर्वपक्षीय सुद्धा एखादा लोकल कार्यकर्ता इतक्या सहजपणे पैसे वाटपाच्या आरोपामध्ये दिसत नाही, तितक्या सहजपणे आपल्याला तावडे या दृश्यांमध्ये दिसत आहेत.
नालासोपारा विधानसभा चुनाव क्षेत्र में कार्यकर्ताओं की बैठक चल रही थी. वहाँ पर चुनाव के दिन की जो आचार संहिता होती है कि जो वोटिंग मशीन है उस पर सील कैसे लगना है, सील आखिर में कैसे होना है, ऑब्जेक्शन अगर लेना है तो क्या करना होता है, ऐसी जो हम बारह बातें बताते हैं वो बताने के लिए मैं पहुंचा था. सामने वाला जो पार्टी हमारे मित्र पक्ष है, हितेंद्र अप्पा ठाकुर जी है या क्षितिज है, उनके कार्यकर्ताओं को लगा कि हम पैसे बांट रहे हैं, तो चुनाव आयोग उसकी इंक्वायरी करे, पुलिस इंक्वायरी करे, सी सी टी वी फुटेज ले ले, तो उसमें वास्तव जो है, मान मैं तो चालीस साल से पार्टी में हूँ, अप्पा ठाकुर मुझे जानते हैं, क्षितिज मुझे जानते हैं, सब पार्टी जानती है, तो जो वास्तव है वो सबको पता है और फिर भी चुनाव आयोग ने निष्पक्ष इंक्वायरी करनी चाहिए, ऐसा मेरा भी आग्रह है.
आता गंमत ही झाली की हा सगळा ड्रामा झाल्यानंतर हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे हे एकत्रितपणे पत्रकार परिषद घ्यायला सुद्धा आलेले होते. आता खरं तर आचारसंहितेमध्ये म्हणजे ज्यावेळी मतदान होणार आहे त्याच्या आधी तुम्हाला पत्रकार परिषद घेता येत नाही, त्याच्याबद्दल आक्षेप घेण्यात आला. मग पुन्हा ही पत्रकार परिषद जी आहे ती अर्धवट राहिली आणि त्याच्यामध्ये सुद्धा हितेंद्र ठाकूर नंतर सांगत होते की ही टीप जी आहे या सगळ्या प्रकरणाची ती भाजपकडून आपल्याला आली आणि सोबतच जी डायरी सापडली त्या डायरीमध्ये काही लोकांची नावं लिहिलेली आहेत, त्याच्यासमोर रकमा लिहिलेल्या आहेत, त्यामुळे याचा खुलासा जो आहे तो व्हायला पाहिजे असं हितेंद्र ठाकूर म्हणत होते. एकीकडे असं पण आहे की अशा छोट्या पक्षांची मदत जी आहे ती अनेकदा सत्ताधारी पक्षाला होत असते. मागच्या वेळची राज्यसभेची निवडणूक आठवून बघा, त्यावेळी हितेंद्र ठाकूरांनी नेमकी कुणाला मत मत हे केली मदत केली हे उघड झालेलं नाहीये, पण असं म्हणतात की कदाचित त्यांच्या मदतीनं त्यावेळी भाजपचा विजय सुकर झाला असावा. फडणवीसांचे किंवा एकूणच भाजपसोबत त्यांचे सुद्धा संबंध तसे नीट होते.
Today in a raid at Virar Hotel, it was found that Vinod Tawde ji, who is a senior leader of the B J P, was found distributing cash. There are videos showing cash loads of money, which is probably amounting to five crores, and a diary which also states who all the money has been distributed to. We are less than twenty-four hours away from election. forty-eight hours is when there is a silence period. And at that point in time, for Mister Vinod Tawde to be in Virar in a hotel with cash loads of money, it's pretty clear and pretty evident that they believe that they will be able to win an election on the basis of distributing money. We have been maintaining this from day one, that Election Commission, in some way or the other, should have ensured that this is a free and fair election. The truckloads of money coming from Gujarat and Delhi went unchecked. However, Uddhav Thackeray ji's bag was checked four times over. Today, the raid is not by the Election Commission, but by the people of that constituency and the, uh, and, and the rival candidate who's contesting an election. Right from, you know, making a government fall at the behest of few Gujarati businessmen, to taking away industries out of Maharashtra to Gujarat, to leaving our youth unemployed, to a collapsing law and order. It is now very well established that whether it is the P M CARES Fund, whether it is the electoral bonds, whether it is our hard-earned taxpayers' money, the government, the Bharatiya Janata Party as a political party has won only on the basis of money. And if Election Commission really wants to keep elections, uh, uh, free and fair, they need to ensure that B J P also pays a price for this kind of naked distribution of money to try and influence voters.
त्यामुळं या सगळ्या प्रकरणातून आता चर्चा सुरू झालेली आहे की तावडेंच्या बाबतीत जे घडलं ते नेमकं कोणाच्या इशाऱ्यावरती. खरं तर अशा पद्धतीची प्रकरणं म्हणजे थेट पैसे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत एखाद्या नेत्याच्या हातामध्ये, हे बघितल्यानंतर संसदेमध्ये जे डायरेक्ट बॅगा आणल्या होत्या पैशाच्या अणुकराराच्या वेळी खासदार खरेदी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता त्याची आठवण या आजच्या प्रसंगानं झाली. सोबतच बंगारू लक्ष्मण जे एकेकाळी भाजपचे अध्यक्ष होते त्यांच्यावरती जेव्हा स्टिंग ऑपरेशन झालेलं होतं तेव्हा सुद्धा ते अशाच पद्धतीनं पैसे वाटपाच्या त्या सगळ्या आरोपामध्ये सापडलेले होते. आता पोलिसांनी गुन्हा तर दाखल केलेला आहे, पण जी रक्कम आहे ती अवघ्या काही दहा लाखांची वगैरे सांगितली जाते, जी त्यांच्या दप्तरी नोंद आहे. ठाकूरांचं म्हणणं आहे की हा आकडा खूप मोठा आहे, त्यांनी तर थेट पाच कोटी वगैरे सांगितलेले होते, ते वाटायला आणले होते हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पुढं जाऊन कारवाई नेमकी काय होतीये आणि खरोखर या सगळ्यातून विनोद तावडे आणखीन अडचणीत येत आहे का हे येत आहेत का हे आपल्याला बघावं लागेल. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी हा व्हिडिओ जो आहे तो तावडेंना तर डॅमेज करणार आहेच, पण भाजपला सुद्धा याचं नुकसान होत आहे का बघावं लागेल. याच्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप तर खूप होत आहेत, पण ज्या पद्धतीनं हे सगळं घडलेलं आहे ते एकूणच महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमच्या काय कमेंट्स आहेत ते नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.